Breaking news. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लग्न करून पहिल्याच रात्री घर साफ. वाशिमच्या रिसोडमध्ये धक्कादायक फसवणूक. लग्नाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा रिसोड पोलिसांनी केला पर्दाफाश. तीन महिला व एक पुरुष अटकेत. नवरी लग्नाच्या पहिल्याच रात्री 40 हजारांचे दागिने आणि तब्बल 1,25,000 रुपयांची रोकड घेऊन फरार. महाराष्ट्र व मध्य प्रदेशात अशा पद्धतीने अनेक कुटुंबियांची फसवणूक. रिसोड पोलिसांची मोठी कारवाई, गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू. लग्नासारख्या पवित्र नात्याचा गैरवापर करून ठगबाजी करणाऱ्या टोळीमुळे परिसरात खळबळ. वाशिमच्या रिसोड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी फरार होऊन घर साफ करण्याच्या गुन्ह्यातील टोळीला रिसोड पोलिसांनी अखेर गजाआड केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या टोळीने अगोदर विवाह इच्छुक तरुणाला मुलगी दाखवत पारंपरिक पद्धतीने धूमधडाक्यात लग्न लावून दिले, परंतु लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी घरातील रोकड आणि दागिने घेऊन फरार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या टोळीने महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात अशा पद्धतीने अनेक कुटुंबियांची फसवणूक केल्याचं उघड झाले आहे. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करताना तीन महिला आणि एक पुरुषाला अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 40,000 रुपयांचे दागिने आणि 1,25,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. आरोपींवर फसवणुकीसह गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास रिसोड पोलिसांकडून सुरू आहे. ही कारवाई वाशिम पोलिसांची मोठी कामगिरी मानली जात असून लग्नासारख्या पवित्र नात्याचा गैरवापर करून ठगबाजी करणाऱ्या या टोळीचा पर्दाफाश झाल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
19 तारीख, 19 ऑगस्ट 2025 रोजी एक FIR Risod police स्टेशनमध्ये एक नोंद झालेली होती. त्याच्यामध्ये एक आरोपी, एक टोळी आहे, त्यांच्या रिसोड पोलीस स्टेशन आणि टीमनी पर्दाफाश केलेला आहे. हा टीम म्हणजे हा टोळीच्या मोडस ऑपरंडी काय असते, त्याच्यामध्ये अनमॅरिड मुलांना ओळख करून ते त्यांची फसवणूकच्या उद्देशाने मुलगी दाखवून प्रॉपर लग्न करतात आणि प्रॉपरली त्यांना असं म्हणजे गेस्ट बोलवतात, प्रॉपर लग्नचे पुरं करतात आणि नंतर दागिनी किंवा पैसे असं घेतले घेतले जातात आणि नंतर तो त्या दिवशी रात्री पळून जातात. असा टोळीचा एक प्रकरण आहे. पण आम्ही जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केली, इन्व्हेस्टिगेशन तपशीलनंतर आम्हाला असा दिसला की हा सेम टोली परभणी, जालना, बीड आणि इवन इंटरस्टेट मध्य प्रदेशमध्ये मंदसौर पोलीस स्टेशनमध्ये पण यांची नोंद घेतलेली गेलेली आहे. ते त्यामुळे आपण आपली टीमची पुरी म्हणजे आपण 3-4 टीम्स केली आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना पाठवलं आणि हा टोली 4 लोक आम्ही अरेस्ट केलेले आहे. याच्यापैकी 3 लेडीज आणि एक जेंट्स आहे. ते आता असा काही तुमच्याकडे असा काही प्रकरण आला की तुम्ही आम्हाला कळवू शकता, because आमच्याकडे आता डिटेल्स आलेली आहे की कोण कोण आरोपी आणि हा कसा ऑपरेट करतात. ते हा या माध्यमातून मी हा पण जाहीर करतो की अशी टोली फिरत आहे आणि तुम्हाला फसवणूक करून तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम देऊ शकतो.
त्यांच्याकडून काही रिकवर करण्यात आलंय का?
येस, आता आम्ही दागिनी 44,000 रुपीजची रिकवर झालेली आहे आणि पैसे 1,25,000 ते रिकवर झालेले आहेत. आता फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये जो आपला बाकी मुद्देमाल आहे तो पण आपण रिकवर करणार आहोत. याची आमची होणार आहे आता प्रक्रिया. येस.